ते हँगिंग काय मला अडकवता येईना, हात दुखून आला माझा अक्षरशः. म्हणून मला हे कारलं दिसलं साधारणतः, हे बघा.
Welcome back to my channel. आली दिवाळी, झाली दिवाळी, फराळाचे रिकामे डबे घासण्याची वेळ झाली असं म्हणत म्हणत मी माझे काही फराळाचे रिकामे झालेले डबे घासण्यासाठी सुरुवात केली आणि म्हटलं चला डबे घासतेच तर डब्यांवरती स्क्रॅचेस येऊ नयेत, आपले डबे जसेच्या तसे शेवटपर्यंत नवीन राहावेत म्हणून एक ट्रिक सांगते. असा आपण स्कॉ स्क्रॉचचा एक घासणी घेतो ना, तर एका बाजूने बघा एकदम मऊसर अशी स्पंजसारखी असते आणि एका बाजूने थोडासा त्याचा काथा जो असतो म्हणजे काथ्या तो ग्रीन कलरचा कडक असतो. तर स्टीलचे नवे डबे घासत असताना जो स्पंजसारखा एकदम मऊ आहे त्याने आपले स्टीलचे नवे डबे घासायचे, म्हणजे डबे जसेच्या तसे कायमस्वरूपी राहतात आणि कोणत्याही प्रस प्रकारच्या रेषा किंवा स्क्रॅचेस त्याच्यावरती उमटत नाहीत. तर कशी वाटली ही ट्रिक नक्की सांगा आणि इथून पुढं कोणतंही नवीन स्टीलचं भांडं आणलं ना तर तुम्ही ही ट्रिक वापरून बघा, तुमच्या स्टीलच्या डब्यांवरती कोणत्याही प्रकारच्या रेषा किंवा स्क्रॅचेस येणार नाहीत. तर बघा जे काही फराळाचं काही आता संपल तसं माझ्या मते प्रत्येक माझ्या लहान छोट्या मोठ्या ताईच्या पाठीमागं हेच काम चालू असणार की डबे रिकामे होतील तसे घासणे आणि जागा कमी असेल तर ते एकात एक घालून ठेवणे. आणि त्यानंतर बघा किचन ओटा वगैरे आवरून झाला आणि बाहेर आले. आतूनच तुम्हाला दाखवली होती की ही हँगिंगची जी खिडकी होती ना, सॉरी कुंडी होती ना, त्याच्यामध्ये जे स्पायडर प्लांट असतं ना मी तेच लावलं होतं आणि कितींदा आणून लावलं पण स्पायडर प्लांट काही माझ्या जगेना. शेवटी आता म्हटलं इथून तिथून मागून आणण्यापेक्षा आता विकतच रोप आणून लावूयात असा विचार केला आहे. आणि ती कुंडीतलं स्पायडर प्लांट जळून गेले तर म्हटलं माझी जी एक टँगल हार्टची कुंडी होती जी सुरुवातीला मी विकत आणली होती नर्सरीमधून, त्याचं जे हँगिंग होतं प्लॅस्टिकचं ते तुटून गेलं, नंतर तारेचं बांधलं तेही तुटलं, म्हणजे आता कुंडीपासूनच तुटलं. तर म्हटलं ती जी आपली विकतची जी गुलाबी रंगाची समोर कुंडी दिसतीये तर त्याच्यामध्ये आपण लावून घेऊयात म्हणून मग हे घेऊन आले. आणि टँगल हार्टचा एक प्रॉब्लेम असा आहे, झाड दिसायला इतकं सुंदर दिसतं परंतु माझ्या मते आता तुम्ही बघू शकता की जिथून फांद्या या कुंडीतून समोर ठेवलेले लोंबकळत आहेत ना, ती म्हणजे आपली कुंडी जवळची सुरुवातीची बाजू. तर दोन तीन महिने झाले की जी सुरुवातीची पानं असतात ना ती गळून पडायला लागतात आणि फक्त दोऱ्या दोऱ्यासारखं असं टँगल हार्टच्या लाईन शिल्लक राहतात. खालच्या बाजूला भरपूर पानं असतात पण जिथून फांद्या फुटून निघाल्या कुंडळी कुंडीजवळून, तिथून मात्र पानं गळायला सुरुवात होते. त्यामुळं थोडंसं जुनं वाटतं, पण तुम्ही याचं रिपॉटिंग किती पण वेळा करू शकता. जी काही कुंडीतली अगोदरचीच माती होती ना, त्याच्यामध्ये अगोदरच मी स्पायडर प्लांट लावतानाच कोकोपीट, शेणखत, फंगीसाईड अशा गोष्टी ॲड केल्या होत्या. त्यामुळं ती माती फक्त मी काढली, त्यातल्या मुळ्या ज्या होत्या त्या काढून घेतल्या, अगोदरच्या ज्या कुजलेल्या होत्या स्पायडर प्लांटच्या त्या, आणि तीच माती परत चांगलीच आहे, कारण एक ते दीड मिन महिना झाला आहोंनी आणि मी हे स्पायडर प्लांट लावलं होतं. त्यातले तीन हँगिंग आम्ही दोघांनी मिळून केलते, त्यातले दोन हँगिंग चांगले आलेत. येल्लो कलरचं जे स्पायडर प्लांट असतं ते चांगलं आले, पण ग्रीनवालं जे आहे ते आणखीन काही आलंच नाही आहे माझ्याकडे. तर तुमच्याशी बोलत बोलत बघा थोडंसं जी नर्सरीतून कुंडी आणली होती त्यातले जे टँगल हार्टच्या दोऱ्या सगळ्या लोंबकळत होत्या ना, त्या सगळ्या कट करून घेतल्या. म्हटलं जी नर्सरीतली कुंडी आहे त्याच्यात आणखीन ग्रोथ होईलच, कारण वरून आता त्याला छान अशी छोटी छोटी रोपं तुम्हाला पलीकडे जी काळी कुंडी दिसते त्याच्यात दिसतच असतील, परंतु त्या कुंडीचे पूर्णच हँगिंग सपोर्ट तुटलेला आहे. तर आता मी त्याला शक्यतो दोरीच्या मदतीनं हँगिंग बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुमच्याशी गप्पा मारत मारत जे काही हे टँगल हार्टचे तुकडे या कुंडीत लावून घेतले, साधारणतः अगोदर अर्धा अर्धा इंच इतपत खोल ते मी रुतवून घेतले मातीत, आणि त्याच्यानंतर एक अर्धा इंच वरून माती टाकून घेतली, जेणेकरून ते तुकडे जे आहेत मातीमध्ये पुरलेले ते साधारणतः एक एक इंचापर्यंत आत जातील, कारण टँगल हार्ट आहे ना ते खूप लांब होत जाते आणि मग त्याचं वेट सहन नाही झालं तर ते बाहेर उपसून येऊ नये. आणखीन मुळ्या पकडलेल्या नाहीत, मुळ्या पकडल्यानंतर कोणतंही रोप मातीतून येत नाही, परंतु आत्ता जे टँगल हार्टचे मी कटिंग लावलेले आहेत ते पण बरेचसे लांब आहेत, त्यामुळं मी जवळजवळ टोटल मिळून एक इंचापर्यंत मातीचा थर त्या टँगल हार्टच्या तुकड्यांवरती दिलेला आहे. आणि याच्या एका कुंडीपासून तुम्ही किती पण हँगिंग बनवू शकता. आणि एवढं होतं की हे टँगल हार्टचं जे आपण लावतोय ते खूप जपून उचलावं लागतं किंवा त्याची एक ही फांदी इकडून तिकडून इकडल्या बाजूने तिकडल्या बाजूला करताना सुद्धा खूप शिस्तीनं करावी लागते, कारण अगदी कटकट असं लगेच त्याचे तुकडे पडतात, इतकंच नाजूक आहे ते. आणि आत्ताची आपदा तुम्ही माझी बघू शकता. मी मगाशी जी काठी जे टॅ हँगिंगची कुंडी का हुक काढण्यासाठी घेतली होती त्याच काठीमध्ये हे हँगिंगचं हुक मी अडकवलं आणि खूप वेळ मी ते वरती अडकवण्याचा प्रयत्न केला, कारण स्टूलची हाईट जी आहे ती छोटी आहे आणि ते हुक काय माझ्या हाताला येईना आणि एवढी मोठी शिडी किंवा माझ्याकडं स्टूल नाही, त्यामुळे ते मला अडकवता येईना. खूप प्रयत्न केले पण जिथं हुकापाशी अडकवायला गेलं की ते काठीतून घसरून हुक खालच्या बाजूला यायचं. त्यामुळं शेवटी मी थकले आणि जी काही हँगिंगची कुंडी होती ती तिथंच खिडकीत ठेवली.
अब्दून अब्दून राहिले, पण ते हँगिंग काय मला अडकवता येईना, हात दुखून आला माझा अक्षरशः. तर एका कुंडीपासून त्या टँगल हार्टच्या ही तिसरी कुंडी आज बनवली आहे मी, पण मला काय ती वरती हात पोचे ना तिथं आणि अडकवायला येणं इथं ठेवली. आता बघू इथं अडकवतीये का माझ्या डोक्यात आहे ना, तर इथं आकाशकंदील अडकवलंय ना, तिथं नाडीचा बंडल आणून दोरी हँग करायची आणि मग त्याला ते हुक अडकवायचं. बघू कसं शक्य होईल तसं. आणि आता इथं लावलंय ते, आणि त्याच्या अगोदरचं थोडंसं तुटलं होतं, एक चार पाच तुकडे होते. तर बघा ह्या पर्पल हार्टच्या कुंडीमध्ये ते अडकवलं होतं, तर ते सुद्धा इतकं सुंदर झाले आणि हे खालीपर्यंत गेले. तर हे एक कुंडी तुम्ही आणली किंवा थोडं जरी कोणाकडून आणलं ना तर ह्याच्यापासून तुम्ही किती पण बनवू शकता. तर आता माझं बघू चाललंय की मला हे गॅलरी आहे ना, आपला पोर्च आहे ना, पोर्च पूर्ण असा हँगिंगनी भरून टाकायचा आहे. ते स्वप्न आहे, तर ते स्वप्न लवकरच पूर्ण करेन, तुमच्याशी शेअर पण करेन की हे सगळं पूर्ण असं ग्रीन ग्रीन झालेलं पाहिजे. जसं की ती आता आपला खिडकीचा जो पोर्च आहे तो पूर्ण एकदम छान झाला आहे, त्याच पद्धतीनं मला हा अख्खा पोर्च पण करून टाकायचा आहे. बघू हळूहळूच होतं, एकदम सगळ्या गोष्टी होणार नाहीत. आता हे पसारा आवरून घेते, नंतर भेटते तुम्हाला.
अगोदरच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली सदाफुली दाखवली होती आणि एकाच कुंडीत ही दोन प्रकारची सदाफुली लावली आहे. जवळजवळ सहा सात प्रकारची सदाफुलीची रोपं मी आणली होती आणि सगळ्या रोपांवरती करप्या हा आजार पडला आणि त्यातून जगले फक्त हे पांढरं आणि जे आता तुम्हाला दाखवलं गुलाबी रंगाचं तेच रोप जगले. आणि वॉटर लिलीला सुद्धा आपल्या सुंदर अशी फुलं आलती, तर म्हटलं चला दाखवूयात एक आपल्या गार्डनचा फेरफटका. आणि त्यानंतर हे गलांडा म्हणू शकता किंवा तुमच्या इकडे याला काही वेगळं नाव असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि किती सुंदर शेड आहे बघा त्याला, आतल्या बाजूला लाल आणि बाहेरच्या बाजूला पिवळा, समोरून तर खूप सुंदर दिसतं. आणि यावर्षी माझ्या शेवंतीला खूपच उशिरा भर आला आहे.
काळू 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 दूध नाही आज, बिस्किटाला मुंग्या लागलेत, खाल्लं नाही बिस्किट, समजलं का? बाहेर म्हटलं चला मोटर चालू केली ती आणि एक चक्कर मारावी म्हणून बाहेर आले आणि बघते तर काय केवढं मोठं गारलं लागले, मला आतून काही दिसलं नव्हतं. म्हटलं आता तुम्हाला दाखव.
एवढं छान आणि मोठंच्या मोठं का कारलं लागले, इतकं बघून भारी वाटलं. मी सहज चक्कर मारायला आलते, तिथं शेवग्याचा रोप लावले. तर आता बघू शकता केवढं मोठं झालंय ते. असं एक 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 भाजीसाठीच्या गोष्टींची माझी तयारी चालू आहे घराभोवती लावण्याची. तर बॅक कॅमेऱ्याने अगोदर कारलं दाखवते तुम्हाला. आता हे बघा, सहज बाहेर आले म्हणून मला हे कारलं दिसलं. साधारणतः हे बघा एक ईत लांब एवढं आणि इतकं छान कारलं लागले, पांढरं शुभ्र. तर आता ह्याला ना भाजीसाठी मी उद्याच तोडेन, आज तर नाही तोडणार. आणि वाटलं सुद्धा नाही एवढं छान कारलं येईल म्हणून, आणि इतकं मस्त कारलं आलं इथं. हे बघा, घेवड्याला तर इतक्या भारी भारी शेंगा आल्यात सगळीकडं. हा बघा खिडकीच्या वरती वेल गेलाय. आणि शेवगा दाखवते जवळून तुम्हाला. हे बघा, हे असं शेवगा शेवगा गेटच्या बाहेर लावला आहे इथं. आणि इथं मी शेळ्या येतात म्हणून अशा काटाड्या भरपूर टाकलेत त्या चिंचेचं तोडून. पण झाला विषय असा की ह्याच्यात गवत फार उगव उगवले. तर सकाळीच हे सगळं गवत आहे ना गेटच्या बाहेर झाले, म्हणजे तिथून गेट आहे आपलं असं. हे सगळं झाडलं सकाळी मी इथंपर्यंत, आणि इथून एवढं ना हे गवत उगवले. इथं पण मी काठाड्या टाकले ते बघा. इथं काय होतं, गाई आली ना तर गाई ही आंब्याचं रोप आहे ना इथून ओढतीये आणि खाण्याचा प्रयत्न करते. आता आपली पांढरी जास्वंद वगैरे पण भरपूर बाहेर आली इथं, तर ती फांद्या ओढून खातेत परत इथं बघा हे पारिजात. म्हणून हा असा जुगाड केलता काठाड्या टाकण्याचा. आणि तर त्याच्यात ते चांदणीचं गवत आले भरपूर, आणि मग ते त्याच्यासाठी औषध मारले. चार दिवसात पूर्णतः ते जळलं जातं गवत. तर ते कारलं बघून भारी वाटलं, म्हटलं चला तुम्हाला दाखवावं ते कारलं छान असं आलेलं. आणि कारलं महत्त्वाचं म्हणजे घरात कोणाला आवडत नाही, आवडतं फक्त मला. आणि आता हो पण खातात थोडं थोडंसं, कारण माझ्या हातची कारल्याची भाजी बिलकुल कडवट होत नाही. आणि त्या दोघी गेलेत दूध आणायला, काळू बसलाय दुधाची वाट बघत. आणि आतून ना गेटच्या आतून हा वेल तिथं आंब्याच्या पलीकडच्या बाजूला, कालच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं तुम्हाला, दोडके पण यायला लागलेत. अगोदरच्या आठ दहा दिवसापूर्वी पण दोडके आलते. तर इथं साधारणतः तीन दोडके लागलेत. आणि आपल्या वेलाला इथं लागले मस्त सातमध्ये कारलं. आणि गँग आली बघा दूध घेऊन. आणलं का दूध?
मग
हा गेला का व्यवस्थित?
मग तुझा जीव एक मित्र होता आमचा काय आम्ही बिनधास्त झाला.
मग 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 इस्त्रीचे कपडे पण त्यांना त्यांच्या पप्पांचे टाकायला लावले दोघींना, आणि दूध पण आणायला लावलं. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.